जुनी माणसं सांगायची, चांगल्याची संगत करा किंवा मैत्री ही चांगल्याशी असावी. चांगल्या विचाराच्या किंवा चांगल्या व्यक्तीबरोबर जर आपण मैत्री केली तर आपल्यामधले सुद्धा दोष निघून जातात आणि आपण त्या चांगुलपणाच्या वाटेवरून चालू लागतो. चांगला मित्र माणसाला अत्यंत उंचीवर घेऊन जाऊ शकतो, परंतु मैत्री करण्यामध्ये जर आपण चुकलो किंवा चुकीची मैत्री जर आपण केली तर आपल्या आयुष्याची राख रांगोळी होत असते. अशीच एक घटना आता सध्या महाराष्ट्रामध्ये गाजते आणि ते दोन मित्र आहेत, राज्याचे मंत्री dhananjaymundhe आणि त्यांचे जे दोस्त आहेत, खूप प्रसिद्ध दोस्त valmikikarad, यांच्या दोस्तीची चर्चा राज्यामध्ये सध्या सुरू आहे. आणि dhananjaymundheni वाल्मिक कराडाबरोबर मैत्री केली का वाल्मिक कराडांनी dhananjaymundhe यांच्यावर मैत्री केली, ही गोष्ट त्याच गावच्या स्थानिक लोकांना माहिती आहे बीडमधल्या. परंतु धनंजय मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीला या मैत्रीचा फार मोठा धक्का बसला आहे, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, Beed जिल्हा हा कवींचा जिल्हा आहे, ज्ञानी लोकांचा जिल्हा आहे. बीडचं खूप मोठं महत्त्व आहे. Beed म्हणजे काय, असा अलीकडच्या काळामध्ये या एका प्रकरणामुळे किंवा वाल्मिक कराडांचे जे काही उद्योग गेल्या 10-15 वर्षाच्या काळामध्ये झाले त्यावरून Beed जिल्हा आज पुरता बदनाम या वाल्मिक कराड नावाच्या प्राण्यामुळे झाला असला तरी बीडची महती तशी ऐतिहासिक माहिती आहे आणि या मातीमध्ये अत्यंत उत्तम लेखक आहेत, साहित्यिक आहेत, कलाकार आहेत, कवी आहेत, पत्रकार आहेत, चित्रकार आहेत. संगीत क्षेत्रामध्ये अत्यंत मोठं नाव या जिल्ह्याचं आहे. प्रत्येक वादनाच्या क्षेत्रामध्ये अगदी राष्ट्रीय पातळीपर्यंतचे या जिल्ह्यातली मंडळी केलेली आहे. परंतु वाल्मिक कराड या एका नावामुळं ही पूर्णपणे आता ही जिल्हा आता सध्या बदनामीच्या टोकावर येऊन थांबलेला आहे. Beed जिल्ह्यातले जे कवी आहेत, ज्यांची कविता आता राज्यभर प्रत्येक तरुणांच्या ओठ्यावर आहे, की ते कवी अनंत राऊत हे Beed जिल्ह्यातल्या गोटेगाव या गावचे आहेत आणि त्यांनी मैत्रीवर एक कविता केलेली आहे. ती कविता आपण त्यांनी गायलेली आहे आणि सर्वांनी ती ऐकलेली आहे. लोकांना अगदी लोकांच्या काळजाला भिडणारी अशी ती कविता आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. म्हणजे मैत्रीची किती सुंदर व्याख्या या बीडच्या कवीनं केलेली आहे की जर दुःख येणार असेल, घरामध्ये दुःख येणार असेल तर दुःख ते उंबऱ्यावरच अडवणारा मित्र आणि वनवा जर पेटलेला असेल आपल्या घरामध्ये, गावामध्ये, परिसरामध्ये, मनामध्ये, स्वभावामध्ये, संसारामध्ये, तर हा वनवा, ही जी आग आहे, ही आग अगदी पाण्यामध्ये परिवर्तित करून त्याला थंड करणारा तो मित्र असतो. अशी अत्यंत मोठी आणि अत्यंत उंची असणारी कविता या Beed जिल्ह्यातल्या लेखकानं केलेली आहे. आणि दुसरीकडे dhananjaymundhe आणि valmikikarad यांची मैत्री सध्या राज्यभर चर्चेचा विषय आहे. आजही वाल्मिक कराडांनी प्रत्यार्पण केलेलं नाही, पोलिसांना ते शरण गेलेले नाहीत आणि valmikikarad पोलिसांना सहजासहजी शरण जातील याची शाश्वती नाही. आणि दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की बीडचे पोलीस वाल्मिक कराडांना अटक करतील काय? बीडचे पोलीस वाल्मिक कराडापर्यंत पोचले असले तरी ते इथे आहेत आणि त्यांना तातडीनं कायदेशीररित्या अटक करून चौकशीसाठी, तपासासाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलवतील काय, अशा प्रकारचा एक खूप मोठा प्रश्न आहे. बीडच्या पोलिसांबद्दल अनेकदा अनेक पोलीस बांधव म्हणत असतात की अरे बीडचे पोलीस हे SPचे सुद्धा बाप आहेत. म्हणजे बघा किती भयानक गोष्ट आहे. सगळ्या सगळ्या पोलीस बांधवांना हे वाक्य माहिती आहे की बीडचा एक साधा पोलीस अजिबात SPचं ऐकत नाही, त्याचा आदेश पाळत नाही किंवा त्याच्यासमोर असा झुकून उभा राहत नाही किंवा ते सॅल्यूट वगैरे सुद्धा तेवढ्या सन्मानाने इज्जतीने करत नाही. इतकी दहशत बीडच्या पोलिसांची सुद्धा आहे. कारण बीडची जी पोलीस भरती झालेली आहे या भरतीमध्ये 60% 65% जी भरती आहे ती पत्रावर, फोनवर, चिठ्ठीवर, चपाटीवर, मार्क खालीवरी करून, कायद्यामध्ये बदल करून, खाडाखोड करून, वाटेल ते करून भरती केलेली आहे, असा आरोप काही इतर जिल्ह्यातले पोलीस सातत्याने या विषयावर करत असतात. त्यामुळं प्रश्न असा आहे की वाल्मिक कराडला बीडचे पोलीस अटक करतील काय? वाल्मिक कराडापर्यंत बीडचे पोलीस पोचलेच नाहीत यावरही लोकांचा विश्वास नाही. बीडमध्ये अशी चर्चा आहे की पोलिसांना माहिती आहे की valmikikarad कुठं लपलेले आहेत, कुठं दडलेले आहेत, परंतु बीडचे पोलीस तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. भले आता एक अत्यंत काय म्हणतो आपण त्याला की दक्ष स्वभावाचे, कर्तव्यदक्ष अधिकारी तिथे SP म्हणून राज्य शासनानं पाठवले असले तरी ते नवीन आहेत, त्यांना काय बीडचा चप्पा चप्पा माहीत असण्याचं कारण नाही. या सगळ्या गोष्टी खाचा खळगा कुठं लपतात, काय खातात, काय पितात, कोण त्यांना खायला प्यायला देतं, हे सगळ्या गोष्टी पोलिसांना माहीत असतात. म्हणून हे बीडचे पोलीस आपल्या प्रमुखाला, पोलीस प्रमुखाला, SPना वाल्मिक कराडांची माहिती देतील यावर लोकांच्या मनामध्ये खूप मोठी शंका आहे. त्यामुळं हा तपास अत्यंत संत गतीनेच पुढे चालणार आहे अशी परिस्थिती Beed जिल्ह्याची बोलून दाखवली जाते. आणि मग आता जे संशयाची जी सुई आहे ही पूर्णपणे आता वाल्मिक कराडावर येऊन तेपलेली आहे. Beed जिल्ह्यातला अगदी बच्चा बच्चा सुद्धा वाल्मिक कराडांचं नाव संतोष देशमुखांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये घेतो आहे. केवळ ते अटक केलेले 2-3 लोक तेवढेच काही गुन्हेगार नाहीत, तर ती एक मालिका आहे पुढे किंवा आणखीन बरीच मंडळी त्यामध्ये सहभागी आहेत आणि त्याचा प्रमुख हे valmikikarad आहे. यावर लोकांचं एकमत झालेलं आहे. आज ना उद्या तो विषय लोकांच्या समोर येईल. पण मी बोलत होतो मैत्रीविषयी, मित्रांविषयी, की मैत्री कशी असावी. अरे महाराष्ट्रामध्ये किती नामवंत मित्र होऊन गेलेले आहेत. स्वर्गीय विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथराव मुंडेंची मैत्री सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. सुशीलकुमार शिंदे आणि विलासराव देशमुखांची मैत्री संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडेंची मैत्री सुद्धा खूप चर्चेत आहे आणि लोकप्रिय मैत्री आहे. किंवा आता सध्याच्या काळामध्ये devendrafadnavis आणि गिरीश महाजन यांची जी मैत्री आहे ही सुद्धा सर्व महाराष्ट्राला पूर्णपणाने माहीत आहे. एवढे चांगल्या मैत्रीच्या जोड्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा होऊन गेलेल्या आहेत. परंतु राजकारणातच काम करणारी, राजकारणात काम करणारी ही जी बीडची मंडळी आहे, dhananjaymundhe आणि valmikikarad यांची जी जोडी आहे मैत्रीची, या valmikikarad आणि धनंजय मुंडेंच्या मैत्रीच्या जोडीने मैत्रीच्या जोडीवरच एक मोठं प्रश्नचिन्ह आता निर्माण केलेलं आहे. तर मित्र वाल्मिक कराडासारखा असावा का नाही हे धनंजय मुंडेने ठरवावं, किंवा धनंजय मुंडेंसारखा मित्र असावा का नाही हे वाल्मिक कराडाने ठरवावं. दोघांमध्ये कोण काय, याच्यामध्ये काय गडबड आहे नेमकी, असाही आता मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकीकडे valmikikarad सापडत नाहीत, दुसरीकडे dhananjaymundhe राजीनामाही देत नाहीत. dhananjaymundhe ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचे प्रमुख अजित पवार हे धनंजय मुंडेंना राजीनामा द्या असं का म्हणत नसावेत, असाही एक खूप मोठा प्रश्न आहे. कुठल्या प्रकारचं दडपण किंवा कुठल्या प्रकारचा दबाव अजित पवारांवर dhananjaymundhe यांनी टाकलेला असावा याबाबत आता शंका कुशंका उपस्थित केल्या जात आहेत. त्यामुळं या प्रकरणाला अत्यंत संथ गतीनं या प्रकरणाचा तपास सुरू आहे. कसली प्रगती या प्रकरणामध्ये होताना दिसत नाही अशी आजची राज्याची परिस्थिती आहे. मुख्यमंत्री सुद्धा या प्रकरणामध्ये तितक्या दक्षपणे लक्ष घालतायत असं अजिबात वाटत नाही. परंतु हा विषय धसास लागल्याशिवाय, तडीला गेल्याशिवाय, वाल्मिक कराडाला अटक झाल्याशिवाय बीडची जनता आणि मराठवाड्यातली सुद्धा जनता स्वस्थ बसण्याची शक्यता मला कमी दिसते आहे किंवा ती बसणारच नाही अशी परिस्थिती आहे. बीडमध्ये एक प्रचंड मोठा सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाला 5 लाखापेक्षा अधिक लोक राहतील अशा पद्धतीची चर्चा आहे. मग सरकार या मोर्चाची वाट पाहत आहे का, किंवा मुख्यमंत्री या मोर्चाची वाट पाहत आहेत का, किंवा dhananjaymundhe या मोर्चाची वाट पाहत आहेत का, किंवा पोलीस प्रशासन, महाराष्ट्र राज्याचा जो गृह विभाग आहे तो गृह विभाग वाल्मिक कराडला का गतीने अटक करत नाही, असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. असे प्रश्न निर्माण झाले असले तरी एक प्रश्न पुन्हा उरतो की संगत कोणाची करावी यावर आपली जुनी जाणती मंडळी, आपले पूर्वज, आपल्या खेड्यापाड्यातले शेत्यावाडी पाड्यावरचे लोक आपल्याला सांगायचे की अरे चांगल्याची संगत करा, दोन घास सुखाचे समाधानाचे मिळतील, किंवा एकाच दिवशी जर खायला घासभर नसेल तर दरवाजा लावून एक ग्लास पाणी पिऊन झोपायची वेळ आली तरी ती झोप आनंदाची असेल. परंतु चुकीची मैत्री केली, चुकीचा मार्ग निवडला, चुकीच्या रस्त्याने गेलो तर आपल्या आयुष्याची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.